नमस्कार मित्रांनो, मी Ketan Ambekar पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अमरावतीवरून शेगावला. आणि हे जे रेल्वे स्टेशन तुम्ही बघत आहे हे आहे अमरावतीचं न्यू अमरावतीचं रेल्वे स्टेशन. आणि या ही गाडी आहे अमरावतीवरून अकोला जाणारी. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल की या गाडीत किती जागा रिकाम्या आहे. तर गर्दी बिलकुलच नाही, त्यामुळे आमचा हा प्रवास खूप शांततेने जाणार आहे. सकाळी साडेसात वाजता ही रेल्वे न्यू अमरावती रेल्वे स्टेशनपासून निघते आणि जवळपास नऊ वाजेपर्यंत अकोल्यात पोहोचूनसुद्धा जाते. तर त्यामुळे सकाळ सकाळी खूप लवकर आपण पोहोचून जातो. तर शेगावला जाण्याआधी आम्ही अकोल्याला जाणार आहोत, अकोल्यावरून राजंदाला जाणार आहोत, एक गाव आहे, आणि तिथून दुसऱ्या दिवशी आम्ही शेगावला जाणार आहोत. तर तोपर्यंत हा जो प्रवास आहे तो तुम्ही बघू शकता. बडनेरानंतर आता मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन आलेलं आहे. तर मित्रांनो, खूप दिवसापासून मी व्हिडिओ बनवला नव्हता आणि जवळपास खूप दिवस म्हणजे दोन वर्ष आता होत आले. पण मी व्हिडिओ म्हणजे खूप ठिकाणी फिरायलासुद्धा गेलो, पण इथं मी व्हिडिओ बनवले नाही. आणि आता शेगावला जाण्यावरून मला आठवलं की माझा शेवटचा व्हिडिओ हा शेगाववरच होता, तर पुन्हा एकदा तिथूनच सुरुवात करावी. तर आता मित्रांनो, आम्ही पो थोड्याच वेळात पोहोचलो आहे अकोल्याला. आणि आता हे तुम्ही बघू शकता अकोल्याचं सुंदर सुंदराबाई खंडेलवाल टावर. आता इथून आम्हाला एक प्रायव्हेट बस करावी लागेल, कारण की जे एम एस आर टी सीची बस आहे ते एकचदा अवेलेबल असते, ते सकाळीच. आणि आता आम्ही बसलो आहे या गाडीमध्ये जे जाते वाशिमला. आम्ही आता फाट्यावरच उतरणार आहोत, जे आम्ही सुरू झालेलो आहे आता. तर आज तर आम्ही इथून उद्या उद्या शेगावला जाणार आहोत, तर आज तर काही विशेष आहे नाही. तर मित्रांनो, आज आम्ही आता निघालो आहोत शेगावला जाण्यासाठी. तर मित्रांनो, दोन वर्षाआधी जे मी व्हिडिओ अपलोड केले होते त्यातसुद्धा मला जे गजानन महाराजचं प्रकट स्थळ आहे आणि जे बंकट सदन आहे आणि जसं krushnajicha mala हे या ठिकाणीसुद्धा जायचं होतं, पण जाता आलं नाही. तर आता आज आम्ही दोघं आहोत सोबत, गाडीने आलो, स्वतःची गाडी आहे, तर त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. आता आम्ही पोचलो आहोत शेगावला. त्यामुळे नेहमी असं होतं की शेगावला आला आणि कचोरी खायचं राहून जाते, पण आता आम्ही आठवणीने इथची फेमस कचोरी खाणार आहोत. तर ही तुम्ही बघू शकता. आता आम्ही जाणार आहोत गजानन महाराजच्या मंदिराकडे दर्शनासाठी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जी बस आहे ते गजानन महाराजच्या मंदिरात आणि भक्त निवास इथे तुम्हाला मोफत सोडून देते आणि इथून सुद्धा वापसच जाते. तर आता आम्ही मंदिराकडे आलो आहोत, आता आम्ही दर्शन करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता गजानन महाराजचं मंदिर, जे की स्वच्छतेसाठी ओळखलं जाते. इथे तुम्हाला स्वच्छता पाहायला मिळेल सगळीकडे. आणि इथे आता आम्ही रांगेत लागलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला भक्त निवासाबद्दल जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही इथे बघू शकता, ते दिलेली आहे. मंदिरात आल्यावर तुम्हाला दिसूनच जाईल. तर थोड्याच वेळात दर्शन झाल्यावर आम्ही महाप्रसादाकडे जाणार आहोत.
जे की आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, आमचं दर्शन झालं आहे. आता आम्ही इथे महाप्रसादाच्या लाईनीत लागलो आहोत. तर मित्रांनो, आता बस आता आम्ही थोडे फोटो काढणार आहोत आणि आता परतीच्या मार्गावर थोड्याच वेळात. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता गजानन महाराजचं प्रकट स्थळ, जे जिथे गजानन महाराज सगळ्यात पहिल्यांदा बंकटलाल यांना दिसले होते उष्ट्या पत्रावळीतील अन्न खाताना याच वडाच्या झाडाखाली. ते तर मित्रांनो, हे प्रकट स्थळ म्हणून ओळखले जाते गजानन महाराजचं. इथे पूर्ण माहिती तुम्हाला दिसेल. आणि या प्रकट स्थळाच्या थोड्याच बाजूला गेलो की तुम्हाला बंकट सदनसुद्धा पाहायला मिळेल, जिथे आपण आता थोड्याच वेळात जाणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल जवळच आहे, आहे एकदम बंकट सदन. तर मित्रांनो, हे बंकट सदन आणि प्रकट स्थळ हे दोन्ही ठिकाण गजानन महाराजच्या मंदिरापासून खूपच जवळ आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत krushnajicha mala. श्री गजानन महाराजांनी जळत्या पलंगावर बसून ब्रह्मगिरी गोसावी यांचे गर्भहरण केले होते, तर तेच हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, आता आम्ही वापस राजंद्याला जाणार आहोत. तर त्या अगोदर आम्हाला बाळापूर शहरातला एक प्रसिद्ध असा किल्ला आम्हाला बघायचा होता, तो आता पाहणार आहोत. पण मित्रांनो, या किल्ल्याची अवस्था आज फार वाईट आहे. तर तुम्ही बघू शकता हा balapurcha Killa. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.